मित्रांनो, आपल्या घरचा ऑफिसमधला बोर्ड खराब झालता, तर हा मित्र आलाय, गावाकडलाच आहे, आमच्या मामाच्या गावचा आहे, पण इथंच राहत असतोय तो. ह्याला बोलवलं, आता आपण बोर्ड नीट करू मस्तपैकी. इकडं आपल्याला लाइटिंग बिटिंग टाकायच्यात आपल्या सिल्वर बटन. काय झालं?
हो, जिथं पोरडाचं बस बनलाय ती पोरग चाललंय तिकडे चला.
कोण पोरग?
ती सागर चाललाय कोट घालून नवी गाडी घेऊन कुठं त्याला विश्वाती कुठं चाललाय?
कुठं चाललाय?
चला तुम्ही, चला चला.
काय तरीच गाड्या तुमचं नवीनच असतंय. ऐक ना, ही बोर्ड बसून घालवतो दोन मिनिटं ना.
हो. आधी बघा, तेव्हा, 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 बसलं.
काय झालं? काय काय झालं?
चाललंय ती कुठं बघा.
काय गाड्या तुमचं नवीनच. काय झालं? कुठं या?
तेव्हा तेव्हा काढली गाडी त्याने, तेव्हा.
ए सागर, सागर कुठं चाललाय?
तेव्हा,
कुठं?
आलं की जाऊन.
अरे थांब की, कुठं चाललाय?
आलं की जाऊन.
अरे दोन मिनिटं थांब ना.
तेव्हा.
आलं जाऊन.
अरे थांब की. ए ए सागर, अरे येडाय काय रे तू? कुठं चाललाय कुठं पण तू? तुला काय सांगितलं का?
मी मग विचार त्याचा चाललंय कोट घालतोय, शर्ट घालतोय, ही करतोय, कुठं चाललं काय माहित.
ते टेन्शन बेन्शन मध्ये जाईल बरं का कुठं तरी ते. ते गाडी एक मिनिट, गाडी धर, मोबाईल धर, धर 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 धर, चल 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 चल. तुला काय सांगितलं नाही का त्याने?
नाही, मी तर कुठं सांगतोय.
आईच्या गावात ह्या पोराचं तर काय कळत नाही जरा. चप्पल पण नाही घातली, काहीच नाही. तुला सांगितलंच नाही का कुठं चालला?
नाही की मी मी त्याला मग जर नाही विचारतोय कोट घातलाय सारखं जायचं म्हणल्यावर
हा काय स्टँड लाव का?
जायचं म्हणल्यावर सारखं मला चल चल म्हणतो. त्याला म्हणलं कुठं चाललंय काय सांगा ना, काय करणार.
एक काम कर, तू तुझ्या फोनवरून फोन लाव त्याला पटकन. जा जिथं आहे तिथं थांब, मामाने सांगितलं म्हणा.
हा नाही
तुला काय सांगितलं नाही पटकन जिथं आहे तिथं थांब म्हणा. बस म्हणा, ते आधी इथं मामाचं आहेत म्हणा, तिथं आहे तिथं थांब म्हणा. सांग बरं, लावला का?
थांबा, लावलाय. हा
हा. बोल त्याला, उचलला का?
हा
उचलला का?
थांबा थांबा, लावलाय, उचला नाही, रिंग वाजती.
त्याच्या आईला सगळं तिथं आहे तिथं.
उचला नाही, थांबा परत लावतो.
हो, इथंच आहे पुढं.
कुठे कुठे?
ए सागर,
तेव्हा तेव्हा फोन उचला नाही, काहीच करा.
ए सागर,
तेव्हा चाललंय पुढं, थांबा जरा.
अरे गाडी पण नाही जास्त पडल बर का, चप्पल पण नाही घातली पायात.
हाक मार त्याला, हाक मार.
ए सागर, आता ह्याला काही गाडी पण नाही का हे वडल बर का आपण कुठतरी शंभू. ए सागर, अरे थांब की दोन, तुला आता मग दोन मिनिटं थांब म्हणतोय तर.
तेव्हा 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 त्या थांब थांब म्हणलं तरी थांबा ना.
ए सागर,
गेला पुढं.
मधून घाला मधून.
ब्रेक ब्रेक मधनं घालतो मी गाडी, मधनं घालतो.
हा हा मधनं मधनं तेव्हा इकडेच वळून येतंय ते, वळतंय.
इकडे वळतंय ना, कुणीकडे वळतंय?
हा वळतंय वळतंय वळतंय.
थांब थांब, मधनं घालतो. आउट साइड आहे बरं का. गाड्या बघ, गाड्या बघ, गाड्या बघ, गाड्या बघ.
नाही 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 आलं नाही आलं नाही आलं नाही आलं.
आडव आडवायचा ए तुझ्या मायला कुठं पळतो तू?
हा, हा, हा. आलं आलं आलं. तिकडं तिकडं घालायला लागलं.
ए
आता हि- इकडं नाही रोड कुठं जायला, इकडं सगळं पॅक बंद आहे.
पुढं रोड बंद आहे ना? थांब थांब तात्या थांब, अर्जंट आहे. ए पुढे रोड बंद आहे.
आला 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 आलं. काय करू आलं, थांबाय.
मला ब्रेक लागा ना एक तर. थांब थांब, माघार फिरू नको. थांब थांब.
थांबलं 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 थांबलं.
काय लका काय पोरग डोक्याला ताप करतोय गो मोकार. इकडे काय झालं?
काय
काय झालं?
येतो की जाऊन तिकडे जनतेत
कुठं? कशाला जिंतीला जाऊन येतो?
येतो की मासा.
मास खाऊन? आता याडबीड लागलं का? कोट घेऊन चालाय, गाडी घेऊन चालाय, मला विचारलं नाही, सांगितलं नाही, असं अचानकच काय चालला तो?
त्याला विचारलं होतं की त्याला ते म्हणला मामा झोपले.
कोणाला? मी झोपलोय,
हा
अ, तुमचं डोळ झोपायला लागलं आणि दिसलं, मग म्हणलं झोपत्या आता बुवा.
मी झोपलो होतो.
झोपत्यान म्हणलं होतं त्याला, झोपलं कुठं म्हणलं.
झोपत्या म्हणजे मी झोपलो म्हणून त्याला सांगितलं आणि ती निघाला गाडी घेऊन.
मग म्हणलं तुम्ही झोपल्यात तर वर म्हणलं जाऊन जिंतीवरनं मासं खाऊन यावं.
कोण म्हणलं जिंतीला जायचंय? सुटीचा फोन आलता का?
तिचा फोन आलता, म्हणलं तुम्ही या गाडी घेऊन, नवी गाडी घेऊन मग
हा, नवी गाडी कोट बीट घालून काय तू याडबीट लागलं काय तुला? चल घरी, घरी चल पटकीना.
येतो की जाऊन.
दोघ जण जाऊ, चल चल.
बरोबर
दोघ जण जाऊ म्हणले ना तुला?
येतो की मी जाऊन.
अरे बाबा दोघ जण जाऊ, एकटा जाऊ नको. तू काहीतरी टेन्शन मध्ये गाडी बिडी ताणशील, पडशील कुठतरी, काहीतरी कुठानं करू नको.
मग ही राहू द्या, ही गाडी राहू द्या, मग मी ती गाडी घेऊन जातो.
गाडी त्या गाडीतलं पेट्रोल संपलं या.
मग राहू द्या, मी चालत जातो.
काय याडा डोक्या पडला काय तू पण का काय ते सुटीने? ए यार कुठं चालला?
जातो की.
अरे काय तू बावळट काय? ए मायला सागर, ए सागर, चेष्टा लावतो काय तो माझे? काय पाय चपल्या नाहीत बरं का, चपल्या नाहीत पायात मी.
तेव्हा तेव्हा कसं चाललंय.
त्याच्या मायला सकाळ नाटकच करतो. एक मिनिट थांब, त्याला आहे ना घेऊन येतो.
गाडीला त्या चावी तशीच आहे का? गाडीला चावी तशीच आहे, ही चावी तशीच आहे. माणसं बघायला लागली काय चाललंय. आणला आणला आणला.
काय काय म्हणतोय काय?
अजिबात उतरायचं नाही सांगतो या. ए सा शंभू, गाडी घेऊन ये पाटकीने, चल चल लवकर पाटकीना.
हा.
हा अय पोरा दर गाडी चालव. हा आणि घरी सरळ घरी गाडी गेली पाहिजे, कळलं का?
हम्म.
हा दोघ जण जाऊ, एकटा जाऊ नको. अय गाडी घे लवकर पाटकीने, चल चल लवकर. हम्म हा काय झालं आता मला सांग गाडीवरती काय झालं?
काय नाही, मासं खायला नवरगावचा.
मासं खायला का?
हा.
अरे तुला इथं मासं भेटत नाही का? रात्री रात्रीच घेतल्यात ना मासं.
हा, ते रुसून बसले मासं खायला त्या म्हणते.
मासं खायलाच या म्हणते वय.
हा.
अरे काय लाका तुमचा लाका यो पोरखी मासच खायला या म्हणते, कायच खायला या म्हणते या. चल दोघ जण जाऊ, मी पण खातो, बघतो तुमचं कसलं मास आहे आणि कसली भांडणं आहेत तुमचे.
नाही, ती म्हणते तुम्ही एकट्याच या.
एकटंच इकडे पोरा, इकडं इकडं कुठं लगेच?
इकडे गेलो असतो की आलो असतो जाऊन.
नाही नाही नाही, तू तू घरी चल, पहिला घरी चल, दोघ जण जाऊ. हम्म चल. ए दामानी गाडी जात या, चल घरी. फोन आलता का आता तुला?
तुझा फोन आलता तर या म्हणलं घरी.
होय
हा.
मास खायला होय. आणि नवी गाडी तुम्हाला विचारलं का?
नाही म्हणलं, झोपलाय म्हणलं, जावा घेऊन म्हणलं.
मी झोपलो होतो का? मी एडिटिंग करत होतो, मी झोपलो नव्हतो.
ते म्हणलं झोपलाय तर.
कोण म्हणलं झोपला या?
शंभूच.
आता शंभू काय लागा तुम्ही लागा मला येड्यात काढता असं?
ती सा ती सारखी नादवली मग मला नव्या गाडी चक्कर आणायची आणि फिरायचं आहे मला तुमच्या.
हा नव्या गाडीवरती.
हा, तुमच्या संग फिरायचंच आहे.
मग एक काम करू आपण जाऊ दोघ जण, मी तुम्हाला गाडी घेऊन देतो, या देव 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 दर्शन फिरून बिरून काय राह वाटल्यास तिथं बस का बाबा दोन चार दिवस सासरवाडीला. हा पण ही काय चाललंय तुझं? गपचूपच चाललंय. तुला सांगायला तुला काहीतरी वाटलं पाहिजे की बाबा मामा मला असं हे करा, हा जायचं या मोठी गाडी घेऊन जाऊ, टू व्हीलर कशाला?
नाही. नाही, ते नादवली, नवीनच गाडी आणली तर न्यायच गाडी फिरायला.
बरं ठीक आहे, टू व्हीलर पण घेऊन जाऊ आणि फोर व्हीलर पण घेऊन जाऊ आपण दोघ जण. हा चालतंय ना?
चालेल. चालेल.
चला आता गाडी घरी लाव, मस्तपैकी फ्रेश होऊ थोडस आणि मग आपण जाऊ.
हा.
हा हा आता उशीर झालाय, चार पण वाजल्या तर.
बर. जातो तरी पण त्याला काय
अरे तू जाशील अंधार इंधारच, गाडी नवीन आहे, पासिंग नाही झाली अजून, पडली बिडली कुठं काय झालं जडलं. हा काय त्या सुटीला रोजच फोन करून कवर खवळू तुला मी, सांग बरं हे पटतं का तुला काय?
काय दमाने चालत.
हा काय आहे का नाही, दोन झापडे द्यायला सांगतो, थांब जरा दाजीला.
ते ऐकतं म्हणजे काय
चल चल वरती. काय लाका बिना चपलाच मला पळावलेला का तुम्ही लाका उगा येड्यावणे. हा ये ये वरती.
अयो याड लावलं. तो का आणला धरून याला. चालला होता जयंतीला. काय नाही जायचं, ये इकडं वर ये ये. बोर्ड इथं तुला म्हणलं का बोर्ड जोडायचं आहे तिथं, त्यावरती जरा ध्यान ठेवा. आपलं बोर्ड बिर्ड जोडून व्यवस्थित घ्यायचं. तर तू कुशाला खाली गेलाय. झाला का बोर्ड जोडून? झाला बोर्ड जोडून. हे काम कर, हो गाडीवर उकडं बिउकडलं बिकडलं असेल, कोट काढून ठेवू दोन मिनिटं आणि तोंड हात पाय धु.
हम्म.
जा जा लगेच जाऊ, पावडर बिवडर लाव, लाली लिपस्टिक लाव, मेकअप कर आणि जाऊन येऊ. हा जा तोंड हात पाय धु. हम्म राहते शंभर ठेवतोय. जा धु तोंड हात पाय. हा. आता कडी लावून घेतली, जवळ तुझ्या डोक्यातलं भूत निघत नाही ना जायचं, संध्याकाळपर्यंत उघडणार नाही बघ सागर. आता नाही उघडत मी, नाही. जोपर्यंत संध्याकाळ होत नाही तू जायची जिद करत सोडत नाही तोपर्यंत मी. आलाच का? आलाच आलाच. ही ताईचा फोन, ताईच्या फोनवरून सुटी फोन करते. हे फोन आलाच तुला. ए तिला सांग येत नाही म्हणून. येत नाही येडी बिडी काय म्हणाव. आ ए नाही उघडत. ए शंभू ह्याच्यावर ध्यान ठेव आणि फोन तिकडं, मी बोलतो ती संग. याड लावलं. ए काय लावलंय ताई सारखंच. ही पोरग निघलं इथनं कोट बीट घालून गाडी बीड घेऊन एकटंच निघालंय. सुटी सुटी कुठे? हा काय हाय की इथंच काय ती मासा आणल्यात म्हणली खायला घालायच्यात आणि लवकर ये.
हाय की इथंच.
मला न सांगता सागर निघाला इथनं, त्याला कोंडून ठेवलाय बाथरूम मध्ये मी आता. ए थांबे.
अरे मी पण मगाचपासून फोन लावते, कोणच फोन उचल नाही.
अगं कशाचं काय आता तुला सांगू. ओके चालला होता, धरून आणलाय त्याला आता तिकडून. थांब रे बाबा, तिकडे जयंतीला निघाला होता.
कुठे चालला? कशाला?
आता काय त्या सिटीला विचार, म्हणली मासा आणल्या तर गाडी आणून फिरवण काय गाड्या याड लावल्या पोराला.
काय काय
बर ठेव, मी बघतो बोलतो सागर संग, त्याला कोणलाय आतमध्ये. जाऊ दे, त्या स्वीटी संग बोलायचंच नाही मला आता.
केला बाई.
हम्म जाऊ दे, ठेव. बघू आता याला ठेवलाय कोंडून, उघडतच नाही संध्याकाळपर्यंत. ए बाबा ग बस. ए शंभू त्याच्यावर ध्यान ठेवा, मी एडिटिंग करतो.